श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हरतालिका तीज हरतालिका तीज हे सर्वात आधी करणाऱ्या महिलांसाठी हे उपाय आहेत. उपवास करणाऱ्या महिलांनी काय करावे आणि जे पहिल्यांदा उपवास करतात त्यांनी कोणते उपाय करावे आणि उपवास कसा धरावा. तर हरतालिका तीज हे विशेषतः राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये, बिहारमध्ये, झारखंड या राज्यामध्ये पाळले जातात. काही प्रकारामध्ये विवाहित, अविवाहित स्त्रिया देखील आदर्श जोडीदार शोधण्यासाठी हे व्रत करतात. तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हरतालिका तीज व्रत पाळले जातात. विवाहित स्त्रिया आपल्या पतीला वैवाहिक सुख आणि दीर्घायुष्य मिळावेत यासाठी हा व्रत करतात. हा उपवास विशेषतः राजस्थान, उत्तर प्रदेशमध्ये देखील केला जातो आणि आदर्श जोडीदार शोधण्यासाठी हा व्रत करतात. स्थानिक स्त्रिया गाण्यासाठी, नाचण्यासाठी आणि उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र येतात. उपवास हा हरता हरियाली तीज म्हणून अविभाज्य भागत असूनही तो शुभ मानला जातो. उपवास म्हणजे उपवास करणाऱ्या महिला चोवीस तास अन्न पाण्याशिवाय राहतात. या दिवशी तुम्ही पहिल्यांदाच उपवास करत असाल तर तुमच्यासाठी काही उपाय आहेत आणि काय करायचं नाही तर त्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत. विवाहित महिलांनी काळे दागिने, कपडे घालणे टाळावे. काळा व हा दुर्दैवाचा रंग मानला जातो आणि त्यांचा संबंध अंधाराशी आणि अविवाहित महिलांसाठी ही रंग अशुभ मानले जातात. विवाहित स्त्रियांच्या प्रवासाची पहिली खूण म्हणजे तिच्या कपाळावर सिंदूर या चिन्हाचा आदर केला जातो. विशेषतः हरतालिका तीजवर व्यतिरिक्त महिलांनी सोलाहा सिंगार करणे आणि त्यांच्या त्यांच्या हातावर मेहंदी लावणे आवश्यक असते. विवाहित महिलांनी भगवान शिव, भगवान गणेश आणि देवी पार्वतीची पूजा करावी. तुम्ही जर तिन्हीपैकी एकाच पू एकाच एकाची पूजा करण्यापेक्षा दुर्लक्ष केल्यास तिचे हरतालिकाची तीज व्रत अपुरे सम समजले जाईल. या दिवशी विवाहित महिलांनी इतर स्त्रियांसह तिच्या सासूचाही आदर केला पाहिजे आणि त्याचा आशीर्वाद देखील घेतला पाहिजे. जर कोणी हे व्रत पाळत असेल तर दरवर्षी न चुकता पाळणे बंधनकारक आहे. तथापि जर स्त्रिया काही महत्त्वाच्या कारणामुळे उपवास करण्यास असमर्थ असेल तर तिला उद्यान विधी करण्याची सल्ला दिले जातात. तर हरतालिका तीज व्रत कधी आहे? तर यावर्षी हरदा हरतालिका तीज व्रत म्हणजे सहा सप्टेंबर रोजी पाळण्यात येणार आहे आणि तृतीया तिथी तिसरा चंद्र दिवस आणि पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर सहा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून एक मिनिटापर्यंत चाल चालेल. तर तृतीया तिथी उपस्थित राहणार आहे.
तर राहणार असल्यामुळे तर सहा सप्टेंबरला सूर्योदयाच्या वेळी हरतालिका तीज या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर हरतालिकेचे तीजचे महत्त्व काय आहे? तर हरतालिका तीजचं महत्त्व म्हणजे हरतालिका तीज ही विशेषतः मानली जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात आणि अने आणि भगवान शिव आणि देवी पार्वती मातेची मूर् मातीची मूर्ती तयार करून कठोर तपस्या करतात. हा उपवास पाण्याशिवाय पाळला जातो आणि भक्त भक्त रात्री जागृत राहतात, प्रार्थना करतात आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीला समर्पित स्तोत्र गातात. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.